नमस्कार मित्रांनो, अ, जे जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहे ना त्यांनी त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आणि हो, माझ्या ज्या ज्या बहिणी भावांनी अ, मला नावं पाठवली होती कमेंट्स करून, त्यांची त्यांची नावं मी व्हिडिओच्या शेवटी घेणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. अरे बापरे, हे किती मोठे भांडे पडलेले आहे इथे खरकटे.
हो, ते भांडे तुमची वाट पाहत आहेत ना की श्वेता राणी कधी येते आणि मला खच खच घासते, म्हणून बिचारे उन्हात पडले आहेत. पा हो वहिनी, किती वाढले ते खनखन. पा बरं, आता आल्या तुम्ही, आता चांगलं खच खच घासून काढा त्या भांड्याले. चांगले चमकलेच पाहिजे, चांगलं खच खच घासा आणि चांगलं धुवून काढा पाण्यानं, चांगलं नाचायलाच लागले पाहिजे ते भांडे.
आ, की? काय बोलताय तुम्ही अशा ताई? हो, मी आता आली ना शेतातून, मी कशी घासू एवढे भांडे?
हातानं घासा. कसे घासू म्हणजे अजून कशानं घासतात भांडे? नाही, आम्ही तर हातानंच घासतो बा. आता म्हटलं तुम्ही एवढे हाय स्टँडर्ड आहे, मुंबईचे आहे, तर काय आम्ही कशा घासतात ते तुमच्यावर आहे, तुम्ही कशाने घासा, पण घासा तुम्हालाच लागतात. चला मग लवकर, टाइमपास नका करू, पटकन भांडे घासून घ्या. तुम्ही तशा हुशार आहे म्हणा, एक्सपर्ट आहे भांडे वगैरे घासण्यात, हो की नाही वहिनी? भांडे घासून घ्या आणि मग स्वयंपाकाची तयारी करा. बापरे, खूप भूक लागली मला आणि इतकी थकली ना वहिनी मी, थोडा रेस्ट करते मी. हो, चला पटापट घासून घ्या भांडे आणि या मग स्वयंपाकाकडे. काय भांड्यांचं नशीब आहे, श्वेता वहिनीच्या हसून त्यांना आज स्वच्छ व्हायला मिळणार. बेस्ट ऑफ लक भांडे. <laughs>
बापरे, या आशानी वावरात एकही काम नाही केलं, नुसतं झाडाखाली बसून मोबाईल बघत होती आणि म्हणते मी थकली. म्हणते कशी काय थकली काय मी बसून बसून थकली काय बिचारी माया मावली तर. हां, किती काम करून घेतलं मायाकडून, पूर्ण कांदे उपटून घेतले. बापरे, किती मोठे कांदे उपटले मी. आणि घरी आल्यावर पण एवढे मोठे भांडे. मला येते का एवढे भांडे घासता? माझ्याकडे भांड्यावाली आहे, माहिती नाही का मुंबईला मी एक भांडं सुद्धा घासत नाही. आणि आता पण म्हणते स्वयंपाक कर म्हणते, ते चुलीवर इतक्या उन्हात कोणत्या नळ्या फुकत बशीन, चूल पेटत नाही काही नाही, पेटत नाही, पेटते धडधड पेटते, सगळा जाळ लागते अंगाला. काय करू काही समजून नाही राहिलं. म्हणजे इंदुबाई कुठे गेली काय माहिती, इंदुबाई आणि बबिता त्या आल्या की नाही की मग त्या बरोबर करतात, ते दिसून नाही राहिल्या. काय माहित लपून ठेवलं काय आशानी तर. खरं ना मी काय करू देवा, आता मला घासावंच लागतात ते भांडे.
चला मग वहिनी, घ्या घासून पटकन भांडे, वाट पाहत आहे भांडे तुमची. आणि चला मग स्वयंपाक पण करावा लागते बरं, सरांना भुका लागलेल्या आहेत.
कोई आल्या हो दोघी जणी तुम्ही, मला दिसले नाही माय बाई. अरे बापरे, इंदुताई आल्या बाई, देवच पावला. <laughs> आम्ही आता चाललो ना ताई, आता चाललो आम्ही.
तू काय करू राहिली इथं? जाय ना बस ना घरात उन्हाची.
अ नाही हो, मी आलती पायाला, मला आवाज आला तो मी आल्या वाटते बाई या वावरातून. उपटले हो मग कांदे, इले का जमलं माय. हो श्वेता, आलं का तुला वावरातलं काम? हो हो, मग काय तो किती मोठं काम केलं मी. आणि आता मला भांडे घासावं लागतात, स्वयंपाक पण राहायला वाटते नाही ते काय भांडे वाट पाहून राहिले माझी.
अव नाही व, तू काय घासतं भांडे? मी घासतो ना भांडे. घासायला चालती बाई इथं. अन राहू दे, स्वयंपाक काय करायला लागते व, ते बबिता करते स्वयंपाक. राहू दे, तू आता आली थकून जाय, आराम कर.
अ बाई चुप बस ना, तुला काही काम धंदा नाही काय? नाही आहे का हो? चालली इकडे. सरका बा वहिनी, सरका बा दर्शक बाजूले. जाय ना बाई व, जाय ना घरात. काऊन मला मदत करतो तू? तुला काम धंदा नाही आहे काय? चांगली भांडे घासू राहील ते घासू दे ना तिले.
अशी तूच सांग मला आता, वावरात एवढी थंडी होऊन आली बिचारी ती, आता का भांड्यावर भिडतं का तिले? आणि का हो स्वयंपाक स्वयंपाक येते का तिले चुलीवर? हा पाय असे काही नको करू आता. आम्ही काय इथं काय म्हणजे हातावर हातात पायावर पाया देऊन बसून राहू का दोघी जणी? काही करतं काय? काही नाही, राहू दे, बस झाला आता. किती खोडमोड तिची. काय म्हणते काय नाही ती आशा त्या इंदुबाईला. इंदुबाई चांगले भांडे घासायला आली बरं, या आशा इतकी बदमाश आहे, नाही म्हणते वाटते तिला.
बाई जाणं बाई जाणं, आता का तू मूर्त काढू का पामनाला बोलावून जाय बरं जाय.
आशे तुला जल्लाद आहेस पण खरं ना लयच बेकार पोरगी आहेस तू.
थांब ना व, मस्त मजा येते ना, मस्त खोळमोड तुम्ही हिची. लयच त्यांना आली होती. चल जाय लवकर, जाय लवकर, होय लवकर झोपून जाय.
थांबो, लोटू नको मरे, चालली ना.
हो जाय मग, जाय लवकर जाय, येऊ नको आता बाहेर काय.
पाय आशा केवढी आहे, लावून दिली इंदुबाईली. ही बदमाश आहे आशटली. आता भांडे मलाच घासा लागतात.
काय वहिनी काय विचार करून राहिले? घ्या ना घासून पटकन भांडे, कडक पडले ना ते. आणि थोडा रेस्ट करते वहिनी मी हं. मला डिस्टर्ब नका करू. पाच वाजता आवाज देजा मला चहा घ्यायसाठी. जेवत नाही मी, नंतर जेवेल मी संध्याकाळी आता.
पाय ना चालली गेली, जेवत नाही म्हणते. काय जेवशील म्हणा. हं, दोन पोळ्या तर घेतल्याच नावाच्या तिच्या मी वाळत डब्यात दोन्ही पोळ्या खाल्ल्या आणि माझी पण एक त्याच्यातली एक पोळी खाल्ली, तीन पोळ्या खाल्ल्या आशाने. आता काय जेवणार आहे काय? भूक लागणार आहे बसल्या बसल्या. आता मला घासावंच लागतं ते भांडे, काय करू आता? आली या भोगासी असावे सादर. काय बाई फालतूच बोलली बाई मी आशाला. खरंच ना फालतूच नादी लागली मी आशाच्या. या आशा माझ्या मागच लागली बाई, पिच्छाच पकडले आशाने माझा. काय करू, किती मोठे भांडे आहे. जाऊ दे, भांडे घासून घेईन म्हणा मी, पण स्वयंपाक स्वयंपाक नाही होत बरं माझ्याच्यानी, स्वयंपाक होतोच नाही माझ्याच्यानी. आणि बाई सागर माझ्याकडे पाहून पण नाही राहिला. सागरला इतका राग आला माझा, माझ्याकडे पाहत सुद्धा नाही तो. खरं ना काय करू मी आता? श्वेता, अगं काय करतेस ग श्वेता तू? अरे बापरे, मंदा दीदी, मंदा दीदी ये ना. अगं हो आली मी, पण तू काय काय भांडे घासते का एवढे मोठे, ते पण एकटी? बाप रे श्वेता, काय हाल झाले ग श्वेता तुझे, किती ऊन आहे, तू एवढ्या उन्हात भांडे घासत आहे. आता इले काय सांगू माझ्या कर्माचं कातड? सांगा आता सांगायची लाज वाटते, काय म्हणीन हे. आता इले काय सांगू माझ्या कर्माचं कातड? नाही ग दीदी नाही, भांडे नव्हती घासत मी. शी, भांडे कुठे घासते ग मी, मला नाही आवडत भांडे वगैरे, माझ्याने होत पण नाही ना गं. माझे हात बघ ना किती नाजूक आहेत. आणि माहिती का माझं माझी नेलपेंट निघेल ना मग भांडे वगैरे घासले तर. अशी कामं मी नसते करत, अशी कामं माझी जाऊ करते ती मोठी अं, जेठानी माझी बबिता, ओळखते ना तू तिला? ती करते अशी अशी कामं. मी तर स्वयंपाक पण नाही करत, भांडे पण नाही घासत, काहीच नाही करत मी. मी फक्त म्हणजे एन्जॉय करते बस इथे आली की. हो दिसलं मला, भांडे नव्हते घासत तेव्हा काय भांड्याकडे भांड्यासोबत काय सेल्फी काढून राहिली काय? खोटी, तेच खोटी आहे ही बी.
हो तेच म्हटलं, अशी खालची कामं नको करत जाऊ, भांडे वगैरे घासायची. आहे तुझी जेठानी आहे, दोन दोन नंद आलेले आहेत का गं? आणि का गं आली का नाही माझ्या घरी तू? अगं दी मला माहित नाही ना तू इथे आली म्हणून. तू तर तिकडे गेली होती ना गं आपल्या घरी, काकाच्या घरी गेली होती ना तू. मला वाटलं आलीच नाही का. आणि का गं दीदी काय झालं का मग लग्न जमलं का मग लग्न रवीचं? अगं मी चार पाच दिवस झाले आली श्वेता, मला माहिती पडलं तू आली म्हणून तुझ्या भेटीला आली मी. अं, लग्न काय गं, लग्न ते मीच थांबवलं, कारण माहिती आहे का माझी अट आहे, अं, मुलीवाल्यांचं म्हणजे मुलीवाले गरीब आहेत ना गं, काही एवढे श्रीमंत नाही येते. आणि तुला माहिती आहे आपल्या वडिलांचं स्टँडर्ड किती हायफाय आहे, त्याच्याने आपल्याला लग्न शहरात पाहिजे. तर अं, त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही खेड्यात लग्न करू. मी नाही म्हटलं, मी म्हटलं नाही शहरात असेल तर हो, नाही तर राहिलं. तर अजून त्यांचा काही कॉल नाही आला, बघू मग आता. आणि त्याच पोरी ना त्या पोरी नाकातच काय एवढं हे आहे का गं, मोती आहे काय, खूप पोरी भेटतात. हो का गं दीदी? हो ना, पटकन झालं पाहिजे रवीचं लग्न नाही का. मग कसं मी इकडे आहे तिकडच्या इकडे येऊन जाईन लग्नाला, नाही मग मी परत मुंबईला गेल्यावरती मला परत यावं लागेल ना. हो का श्वेता, अं, केव्हा चालली तू मुंबईला? अगं बस जातेच मी आता दोन तीन दिवसानं. ती माझी राणी नणंद आहे ना गं आशा, तिची मिस्टर राहिले घ्यायला यायचे, पण तिची मिस्टर आली ती पुण्याला गेली की मग मुंबईला चालली जाईल. अच्छा, तिचं काय करावं लागते का तुला? जावं जावं नाही जावं, तुला तुला काय एवढं हे पण पडलं तिचं? मी बघ बरं, मी तर माझ्या नणदकडे लक्ष पण नसते देत, कधी येते आणि कधी जाते मला काहीच माहीत नसते. मी नसते एवढा लाड वागवत तुझ्यासारखा, डोक्यावर चढतात मग त्या, त्यांना डोक्यावर चढवायचंच नाही, पायातली चप्पल पायातच ठेवायची, डोक्यावर घेतली की आपल्या गालात मारते मग बसते मग ती. कशा लाड वागवते का तू तिचा? नाही तिचे मिस्टर येतील केव्हा, तिला नेतील केव्हा, आपण आपली लाईफ केव्हा केव्हा एन्जॉय करायची, आपलं आपलं वॅकेशन का आपण यांच्यावरच घालवायचं का? श्वेता हो, अ श्वेता इकडे हो बाई जराशी. काय काय इंदुताई? हो आली, थांबा. बरं चल बाई श्वेता, मी येते मग. मग तुला काय म्हणतात तुझ्या घरचे तर, तुझी नणंद आलेली आहे वाटते मोठी, तिचा आवाज होता वाटते हा. चल मी जाते आता घरी, कसं माझे पण कामं पडले, थोडासा रेस्ट वगैरे करते मी. अं, तू ये मग संध्याकाळी काय. अगं नाही ग दीदी, चल ना घरात तर चल. अगं नाही ग बाई, हा माझा रेस्टचा टाईम आहे, मी जातच नाही यावेळेस कुठे, पण म्हटलं तू आली चल तुझी भेट घेऊन येते. चल ये मग तू, येते मग मी. काय हो इंदुताई, काय म्हणता, कशाला आवाज दिला मला? अहो बाई श्वेता, हा बाई चांगला चाट होतं काय, सरपंच भाऊ आले आपल्या पिंकीचा, आपल्या पिंकीचा पहिला नंबर आला की नाही परीक्षेत, पुऱ्या गावातून पहिला नंबर आला ना तिचा, तर सत्कार आहे तिचा पुऱ्या गावाकडून, तर म्हणून सरपंच भाऊ आले, म्हणून म्हटलं चहा ठेव. हा बाय चांगले नवे कप काढजो बाई काय, ते भाऊ आले तो आपल्या घरी हमेशा. हो का, सत्कार आहे का पिंकीचा? बापरे चांगला आहे ना मग. अं, ठीक आहे, ठेवते ना मग मी चहा. हो बाई श्वेता, हा बाई चांगला चहा ठेव बाई, हा चांगला ठेवतो बाई. कसं सरपंच आहेत ते आपल्या गावचे, आणि पाय त्याच्या हातून सत्कार आहे आपल्या पिंकीचा. पिंकी लय हुशार आहे बरं श्वेता.
हो ठेवते ना. हो नवीनच कप घेते. हं, चांगलं आहे ना, हुशार आहे तर बरं आहे ना. कसं शिकली तर नोकरी वगैरे तरी लागेल, म्हणजे कसं लहानपणी घरी जोगली नाही ना, मोठी पण तरी सुख भेटलं पाहिजे तिला. बाई ठेवला का चहा तुम्ही? राहू द्या, मी ठेवतो मग. हां चांगला खट्ट खट्ट ठेवतो. अं, बाई माहिती आहे का तुम्हाला पिंकीचा सत्कार आहे ना आपल्या? अहो हो ना, ऐकलं ना म्या. मग मी तेच म्हटलं शेताले चहा ठेवतो का म्हटलं. कसं त्या भाऊन मला आवाज दिला, मग बाई या ना बसा ना म्हणून चालले काय म्हटलं. आलीच भाऊ, मीच ठेवला असं नाही त्याच्या, पण म्हटलं त्या भाऊशी बोलतो दोन दोन शब्द, काय म्हणतात काय नाही तर. हां म्हणून मी शेताला ठेवायला लावला. तू काय आली जाय ना बसून तू तिकडे पण जाय, काय म्हणतात पाय. हो ना बाई, खरंच ना बाई, ह्या पा मला इतकी खुशी होऊन राहिली खरंच. मी पिंकीले निरा ढप्पू समजू बरं, <laughs> पण बाई बाई पिंकीले हुशार निघाले ना बाई. बाई पिंकी एकलीच नाही आहे, आमच्या दोघांचंही आहे. हो ना हो ना, अहो करतच माझ्या बापा सत्कार लेकरा संग. बरं आहे ना माय बाई. उद्या आहे का मग? का हो? कधी आहे म्हणतात? हो उद्याच आहे ना. शांताबाई बी आल्या ना, शांताबाई बी आले. शांताबाई मग मी येऊनच राहिली मग त्या घरी, ते सरपंच भाऊ दोघे सारखेच आले बाई ते. शांताबाई म्हणत ना, म्हणत की पाय म्हणत बबिता किती हुशार झाली मग पिंकी, हुशारच आहे मग ते झाली काय, हुशारच आहे मग पहिलेपासून.
का हो बबिता, काऊन उठून आली इकडे तू? हो चाल ना, आवाज दुराले ना सरपंच भाऊ.
अजी बाई हो ना, मी म्हटलं चहा ठेवला की रे, म्हणून पाहायला आली मी. चला ना चला.
अहो ठेवतात ना इंदुबाई, ठेवतात. इंदुबाई ठेवता का चहा तुम्ही? <laughs> तुम्ही म्हणता माय बाई मला भाऊ जाय कामं सांगतात, पण बाई ती सरपंच भाऊ तिच्या मायरे बोलावर आले ना पिंकीच्या, म्हणून म्हटलं ठेवा. ओ my Shweta इथं आहे हो, राहू दे मग श्वेताच ठेवीन ना. चला इंदुबाई तुम्ही चला मग बसायला तिथं.
नाही नाही शांताबाई असं काही नाही. म्हणजे काय मी काय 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 ठेवला तर काही बोलता तुम्ही. मी ठेवलंच आहे ती, पण ते श्वेताले म्हटलं मी ठेवतो काय, हो म्हणते ती, ठेवते त्याची श्वेता. चला आपण बसू सरपंच भाऊजवळ. हो ना माई बाई, किती चांगला दिवस निघाला माई बाई. का हो शांताबाईनी सत्कार आहे माई बाई पिंकीचा, पिंकीच्या मायचा बापाचा माई बाई. खरंच ना मायला हरी झाला बाई माया म्हणाले. खरंच बाई पिंकी लय हुशार आहे बाई शांताबाईनी.
हो मग हायच पिंकी हुशार, मग नाही ते काय लय नाव रोशन करीन ते बबिताचं आणि लगे मुरलीचं, पाहिजा तुम्ही. आणि तुम्ही माझ्या बहिणींनो उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, उद्या आपल्या पिंकीचा सत्कार होणार आहे, तर उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. परवा माझी तब्येत खराब होती तर माझ्या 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 बहिणींनी माझी विचारपूस केली, मला छान छान कमेंट्स केल्या आणि माझी एवढी काळजी केली. तर ताई तुमचे खरोखर मनापासून मी आभार मानते. तुमच्या कमेंट्स वाचून मला इतकं छान वाटलं ना, माझं मन भरून आलं ताई. खरंच तुमचे खूप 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 मनापासून आभार. तर त्यापैकी माझ्या बहिणी आहेत लताताई चापके, संगीताताई गोसावी, संगीताताई ठाकूर, पेक्षाताई वानखडे, सुनीताताई महामुनी, ज्योतिताई वालदे, गायत्रीताई कावरे, जोजो कदम, सुचिताताई काडे, बिल्किस बानो मेहबूब शाह, सीमाताई कायंदे, दिव्याताई खाकरे, प्रियंकाताई बांगे आणि चित्राताई जवरकर. ताई तुमचे खरोखर मी मनापासून आभार मानते की तुम्ही माझी एवढी काळजी केली, मला एवढं प्रेम दिलं ताई. असंच प्रेम राहू द्या शेवटपर्यंत. तर चला मग उद्या भेटू.